नमस्कार सदाभाऊ, काय म्हणताय? संयोगिताचं शिक्षण कसं चाललंय?
नमस्कार राधिकाताई, अगदी छान चालू आहे संयोगिताचे शिक्षण. खरं सांगू, मागच्या वर्षी मी संयोगिताला खाजगी शाळेतून काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौघुले माळी वस्ती इथे घातलं. एकदम योग्य निर्णय ठरला.
हो का? खाजगी शाळा सोडून झेडपीमध्ये का घातलंस?
तिकडे फी भरभरून द्यावी लागत होती आणि शिक्षणही समाधानकारक नव्हतं. तिला आमची नेहमी मदत लागायची. पण इथे शिक्षण तसे नाही. ती स्वतःच स्वतःचा अभ्यास करते आणि तिची प्रगतीही खूप छान झाली आहे. तसेच शाळेत मोफत गणवेश, बूट, सॉक्स दिले जातात आणि शाळेचं वातावरण खूप सकारात्मक आहे.
हो का? पण शिक्षक कसे आहेत या शाळेतील?
खूप छान. बोते मॅडम इंग्रजी विषय अगदी सोप्या पद्धतीने शिकवतात. Projector, smart board, mobile apps सर्व तंत्रज्ञानाचा वापर करून मुलांना आत्मविश्वास देतात.
वा, हे तर फारच चांगलं आहे. माझ्या मुलीला इंग्रजीची अडचण आहे.
मग तर अजुराच उपयोग होईल. आणि चौघुले सर विद्यार्थ्यांना प्रेमाने शिकवतात. अभ्यासात, स्पर्धा परीक्षेत, विज्ञानात सर्वच ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन खूप उपयुक्त ठरतं.
सणवार तसेच इतर उपक्रम साजरे होतात का इथे?
हो, अगदी. सर्व सण साजरे केले जातात. बालदिंडी, गणपती, दिवाळी, होळी, गुरुपौर्णिमा. त्यामुळे मुलांना आपल्या संस्कृतीची ओळख होते. नुसतं शिक्षणच नाही, तर मूल्य शिक्षणही मिळतं.
हे सगळं ऐकून मलाही वाटतं माझ्या मुलीचा प्रवेश तिथेच करावा.
नक्की करा राधिकाताई. अजूनही प्रवेश सुरू आहेत. मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग फारच सहकार्यशील आहेत.
Thanks सदाभाऊ. उद्याच चौगुले सर आणि बोते मॅडम यांना भेटायला येते.
छान. आपल्या मुलांचं भविष्य चांगलं घडवायचं असेल तर हीच योग्य वेळ आहे. कारण या शाळेचं ब्रीदवाक्य आहे की नाही फी, नाही प्रवास, एकच ध्यास, गुणवत्ता विकास.
सदाभाऊ, ते शाळेतील शिक्षकांचा संपर्क क्रमांक सांगा मला.
या शाळेमध्ये प्रवेश हवा असेल तर आजच संपर्क करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुले माळी वस्ती, आगलानेवाडी, केंद्र जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शाळेतील मुख्याध्यापक चौगुले सर यांचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस चोवीस छत्तीस सत्तर. धन्यवाद.